मी सर्वोदय समाज भटक्या विमुक्त जाती जमाती यांचा चेअरमन म्हणून मी भारत माणिक जाधव माझी ओळख करून देतो. आजचा हे सर्व काय इलेक्शनचं पिरियड असल्यामुळे नाईलाजास्तव सर्व गोष्टी आम्हाला काही गोष्टी करावं लागणार आहेत. भटक्या विमुक्त नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेतर्फे लोकसभेचे निवडणुकीत भाजप व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पहिल्यांदा जाहीर त्यांना पाठिंबा देत आहे. सोसायटीच्या मार्फत व काल जे मेळावा झालेला आहे त्याच्यामार्फत जवळजवळ 30,000 महिला होत्या, 30,000 जनसमूह समूह होतं. त्याच्यामध्ये सर्व सभासद स्वतःहून आलेले होते. आम्ही जे काय 55,000चं आमचं एक घरनिर्माण हे करण्याचं मानस आहे, तिथं 55,000 लोकांना घरं मिळाले पाहिजे असं एक आमचं विजन आहे. त्यापैकी 30 ते 35,000 लोक काल त्या मेळाव्यामध्ये स्वतःहून आलेले होते. तर त्यांचं आम्ही हे घेऊन तुम्ही बघितलं असाल, आम्ही कोणीही प्रथमतः कुठल्या पक्षाला वगैरे आम्ही हे दिलेलं नव्हतं पाठिंबा. पण काल ज्या वेळेस लोकांचा उत्साह, सभासदांचा उत्साह बघून आम्ही सर्व जण एकमताने, संचालक मताने, एकमताने आम्ही त्यांना राम सातपुतेंना जाहीर पाठिंबा आज करत आहे. तसेच देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, त्यांचं काम बघितलं असता जगाच्या पाठीवर त्यांचं काम आहे. आजपर्यंत तरी न्याय गोरगरिबाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास जर बघितला तर आमचं त्यांनी विचार केले, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, इथले आपले मोहन भाऊ डांगरे असतील, परत आपले आमचे वसंतदादा असतील, ह्यांच्या प्रयत्नाला ते यश आलेलं आहे. आमची जी मागणी होती ती मागणी आम्हाला त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा देत आहे.